नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. हे बघा, आजकाल मुलं काय करतात, बाजरीची भाकरी खायला बघत नाही. मग त्यांच्यासाठी असं काहीतरी वेगळं म्हणून मी हा पदार्थ घेऊन आलेली आहे. उत्तप्पा म्हणा, आंबोळी म्हणा किंवा तुम्ही ढोसे कडक केले तरी पण खूप छान लागतात. तुम्ही नक्की करून बघा. चला तर मग आपण पाहूया. पावसाळा बोलला का आपल्याला काहीतरी चमचमीत घमघमीत असं खायसारखं वाटतं. त्यासाठी हे बघा, मी बाजरी अशी स्वच्छ घेतलेली आहे आणि आता त्याच्यामध्ये मी ही 3 पेला बाजरी घेतली आहे, तसं 1 पेला उडीद डाळ घेते. 1 पेला उडीद डाळ घेतल्याच्या नंतर ही अर्धी वाटी चणा डाळ घेते. अर्धी वाटी चणा डाळ घेतल्यानंतर हे बघा, हे 1.5 टेबलस्पून मी मेथी घेतली आहे आणि हे मी आता व्यवस्थित स्वच्छ धुवून आपण रात्रीपर्यंत हे मी आता दुपारी हे करते आणि रात्री ह्याला आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता मी हे स्वच्छ धुवून घेते. हे बघा, आता आपण स्वच्छ धुतले. आता ह्याला आपण रात्री बघू. यामध्ये तुम्ही तांदूळ जरी वापरायचा असेल तरी वापरू शकता, पण मी तांदूळ न घालता फक्त उडीद डाळ, चणा डाळ आणि थोडीशी मेथी आणि फक्त बाजरीचा वापर करून करणार आहे. तर चला आता आपण हे रात्री वाटायला घेऊया, तोपर्यंत झाकून ठेवूया. हे बघा, आता छान असं आपले ही बाजरी भिजली गेली आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून फिरवून घ्यायचे आहे, कारण आपण सकाळी स्वच्छ धुतलेले, आता धुवायची गरज नाही आहे. आणि हे बघा, आता हे मिक्सरमध्ये थोडे थोडे घालून फिरवून घ्यायचे. हे बघा, आता हे मी मिक्सरमधून फिरवून, हे बघा छान असं मस्त बॅटर आपलं झालेलं आहे बाजरीचं. आता हे बाकीचं मी सर्व आहे ते असंच मिक्सरमधून फिरवून घेते. हे बघा, आता आपण हे सर्व बारीक करून घेतलं आणि छान भिजलं गेल्यामुळे आहे ना व्यवस्थित असं बारीक होऊन जातं. बाजरी पण छान अशी बारीक होऊन जाते. आता आपण हे व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आणि त्यावरती तेल घालून सकाळी करायला घ्यायचे. आता हे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी घालून पण मी यामध्ये एकजीव करून घेते. हे बघा, आता आपण हे सर्व एकजीव करून घेतलं आहे. यावरती असं थोडं तेल घालून घ्यायचं, लसूण ठेवायची आणि झाकण ठेवून आता आपण सकाळी बघायला घेऊया. हे बघा, छान असं आपलं पीठ आलं आहे. आता आपल्याला बघूया. हे बघा, छान पीठ आलं आहे. मी थोडं उशिरा करायला घेते त्यामुळे छान असं पीठ आलं आहे आपलं. आणि आता हे थोडं घट्ट वाटतंय ना, तर आपल्याला यामध्ये मीठ आणि मीठ तर आपण घातलेलं नाही, त्यामुळे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं पाणी घालून व्यवस्थित ढवळून घ्यायचं. तर हे मी व्यवस्थित असं एकजीव करून घेते, जेणेकरून मीठ व्यवस्थित लागलं जाईल. तर हे मी ढवळून घेते.
हे बघा, आपण हे साधे डोसे पण करू शकतो बाजरीच्या पिठाचे, किंवा गाजर म्हणजे गाजर, बीट, काकडी, कांदा, हिरवी मिरची, मीठ आणि थोडीशी कोथिंबीर घालून उत्तप्पासारखा पण करू शकतो. चला मी आता तुम्हाला दोन्ही प्रकारचं दाखवते. हे डोसे चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर खाल्ले तरी चालेल, पण मी चटणीबरोबर खातो. तर हे बघा, त्याच्यासाठी मी मूठभर खोबरं आणि खारात घातलेली जी करवंद असतात ना ती घेतली, खूप छान लागतात. 2 हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, 4 लसूणच्या पाकळ्या, थोडीशी कढीपत्ता, कोथिंबीर आणि थोडंसं मीठ घेतलं आहे, कारण खारातली जी करवंद असतात ना ती थोडी खारट झालेली असतात, खूप छान लागतात. तर ही अशी मी चटणी पण वाटून घेते. चला आता आपण डोसा आणि उत्तप्पा करायला घेऊया. प्रथम मी साधा डोसा काढून घेते. छान असं झाकण ठेवून द्यायचं. हे बघा, छान असं आपला ही आपली आंबोळी आहे खरं म्हणजे, त्याला डोसे पण म्हणतात. छान अशी जाळी पण पडते आणि बघा किती मस्त असा फुलला गेलेला आहे. आता हा थोडा एक बाजू होऊ देऊया, दुसरी. हे बघा, छान असं आपली ही आंबोळी झालेली आहे. बघा, मस्त जाळी पण पडलेली आहे. आता अशा प्रकारे तुम्ही डोसे, आंबोळी म्हणजे काही कडक डोसे काढायचे तरी पण छान होतात. आता मी उत्तप्पा काढून घेते. आता आपल्याला उत्तप्पा काढून घ्यायचा आहे. त्यासाठी हे बघा, प्रथम हे बॅटर सर्व पसरवून घ्यायचं. कोणत्याही पिठांचं तुम्ही जरी उत्तप्पे वगैरे केले ना आणि अशा प्रकारे भाज्या वगैरे घालून ते खरोखर एक नंबरच होतात. हे बघा, आता ह्यावरती हे जे मुलं खात नाही ना काय काय भाज्या बिज्या, तर तुम्ही असं गाजर, बीट, कांदा वगैरे घालून इतर अजून काय काय भाज्या असतील त्या पण तुम्ही घातल्या तरी चालतील. आता माझ्याकडे ह्या अवेलेबल होत्या त्या मी घालून घेतल्या. थोडीशी मिरची बेताची घालायची, जर लहान मुलं असेल खाणारं तर जरा तिखट कमीच करायचं. कोथिंबीर आणि थोडंसं वरून अशी ही काकडी. काकडी आवश्यक असेल तर घालायची, नाही घातली तरी चालून जाते, पण छान अशी चव येते. आणि वरून असं जरा मीठ भुरभुरायचं, थोडंसं असं दाबायचं आणि मग नंतर झाकण ठेवून द्यायचं. तर आपण नंतर बघू. हे बघा, आता आपल्याला थोडंसं असं तेल, बटर काही घालायचं असेल ते घालू शकता तुम्ही. आणि असं आपण पलटी करून घेऊया. हे बघा किती छान असं होतं. आता ही दुसरी बाजू पण भाजू देऊया. हे बघा, छान असा आपला हा उत्तप्पा होऊन जातो. आता हा आपण काढून घेऊया. हे बघा, मस्त असा आपला बाजरीच्या पिठाचा हा उत्तप्पा तयार झालेला आहे. अशाच प्रकारे मी बाकीचे सर्व काढून घेते.
हे बघा मंडळी, मी बाजरीच्या पिठाचे छान असे आपणास मस्त असे हे बघा एकदम नरम आणि लुसलुशीत असे ह्या आंबोळ्या म्हणा की तुम्ही कडक काढलं तर एकदम ढोसे पण छान असे होतात, पण आंबोळ्या आम्हाला आवडतात त्यामुळे मी आंबोळ्या दाखवल्या आहे. आणि मेथी बीथी घातल्यामुळे छान असा सुगंध येतो. आणि जर त्यातल्या त्यात मुलांना आपल्याला भाजी बिजी खात नाही त्यामुळे असं ह्या प्रकारे आपण जर उत्तप्पासारखं करून दिलं तरी मुलं आवडीने खातात. आपण नक्की अशा प्रकारे करा, तुम्ही सॉसबरोबर खा की चटणीबरोबर खा, छानच लागतात. आणि पावसाळ्यामध्ये पौष्टिक म्हणून असं काहीतरी वेगळं म्हणून तुम्ही असं बाजरीच्या पिठाच्या आंबोळ्या तुम्ही करू शकता, उत्तप्पा करू शकता. नक्की तुम्हाला आवडतील, नक्की करून बघा. हे बघा मंडळी, छान अशी मी बाजरीच्या पिठाची आपणास आंबोळ्या म्हणा किंवा उत्तप्पा म्हणा करून दाखवलेले आहेत. अशाच नवनवीन रेसिपी किंवा इतर व्हिडिओसहित मी आपणास भेटतच असते. आपण माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आता इथेच थांबते. मस्त खा आणि स्वस्थ राहा. आपण माझे व्हिडिओ पूर्ण पाहता त्याबद्दल मनापासून खूप खूप धन्यवाद.